बातमीपत्रात आत्ता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे अर्थात केशव सीताराम ठाकरे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. आज आजोबा हयात असते तर धर्माच्या नावाखाली, उत्सवाच्या नावाखाली देवालाच ताब्यात घेण्याचे, त्याला पण आर्थिक महत्वाकांक्षेच्या चौकटीत बसवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत ते पाहून धर्माचा बाजार मांडणाऱ्या आणि त्याकडे डोळे मिटून बघणाऱ्या व्यवस्थेवर प्रहार केले असते, असे ते त्यांची आठवण काढताना म्हणालेत. प्रबोधनकार ठाकरे हे बाळासाहेब व श्रीकांत ठाकरे यांचे वडील तर उद्धव व राज ठाकरेंचे आजोबा आहेत. त्यांची आज जयंती आहे. प्रबोधनकार संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील एक पुढारी होते. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, असमानता व अन्यायाविरोधात लढा उभारला. आपल्या प्रखर लेखणीने सामाजिक वाईटाशी दोन हात करत समाजाच्या उत्थानाचा प्रयत्न केला. आपले क्रांतिकारी विचार व सडेतोड लेखनामुळे त्यांना प्रबोधनकार ही उपाधी मिळाली. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी आज एका पोस्टद्वारे त्यांच्या कार्याची महती विशद केली. राज ठाकरे आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, आज आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती. आजोबांनी वक्तृत्व, लेखन आणि प्रत्यक्ष कृती ही तीन शस्त्रे वापरून पुराणमतवाद्यांशी दोन हात केले. महात्मा ज्योतिबा फुलेंचं साहित्य हे आमच्या आजोबांचं प्रेरणास्त्रोत. यातूनच त्यांच्या समाजसुधारणेच्या कल्पना पुरेशा स्पष्ट झाल्या आणि त्यानंतर आजोबांनी सामाजिक कार्याचा पाया घातलाच, पण त्यात ढवळाढवळ करणाऱ्यांची पार दनादान उडवून दिली. आज जेव्हा एखाद्या कळकळीच्या विषयावर तरी भूमिका घ्या म्हणून साहित्यिक आणि कलाकारांना सांगावं लागतं, त्यावेळेस समाज सुधारणेची स्पष्ट भूमिका घेऊन अफाट साहित्य निर्माण करून वेळेस अंगावर येणाऱ्या सगळ्या पुराणमतवाद्यांना शिंगावर घेणाऱ्या आमच्या आजोबांचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय. सरकारनं आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या मुहूर्तावर मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यास सुरुवात केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज 5 मराठा बांधवांना हे प्रमाणपत्र दिलं गेलं. त्यामुळे या प्रमाणपत्रासाठी बलिदान देणाऱ्या अनेकांना न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जाते. मनोज जरांगे यांच्या गतवर्षीच्या आंदोलनानंतर राज्यातील अनेकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं होतं, पण मध्येच ही प्रक्रिया मंदावली होती. त्यानंतर जरांगेंनी पुन्हा मुंबईतील आझाद मैदानावर ठाण मांडलं. तसंच सरकारला हैदराबाद गॅझेट लागू करून त्यातील नोंदींच्या आधारावर मराठा बांधवांना कुणबीच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देण्यास भाग पाडलं. त्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यातील मराठा बांधवांना पुरावे सादर केल्यानंतर हे प्रमाणपत्र जारी करण्यात आलं. त्यानंतर आता बीड जिल्ह्यातही हे प्रमाणपत्र वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज बीड जिल्ह्यातील 5 मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यात आलं. हे प्रमाणपत्र हाती पडताच संबंधितांच्या डोळ्यात अश्रू तरळले. उपविभागीय अधिकाऱ्यांनी जारी केलेलं हे प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटमधील नोंदीच्या आधारावर जारी करण्यात आलंय. अजित पवार यांच्या हस्ते मराठा आंदोलनात बलिदान देणाऱ्या कवडे नामक व्यक्तीच्या कुटुंबियांनाही यावेळी 10 लाखांची मदत देण्यात आली.
यावेळी धनंजय मुंडे, विजयसिंह पंडित, नारायणगडाचे प्रमुख शिवाजी महाराज व्यासपीठावर होते. दुसरीकडे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधत धाराशिव आणि हिंगोली जिल्ह्यातही कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. धाराशिवमध्ये पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते 4 जणांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. हिंगोलीतही 50 उमेदवारांना हे प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र दिलं गेलं.
मराठा समाजाने वर्षातून एकदा एकजूट दाखवणे गरजेचे आहे. सुविधा असो की नसोत आम्ही दसरा मेळावा घेणार आहोत. मराठा समाजाच्या आरक्षणात फसवणूक केली, जर काही मागे पुढे केले तर आपण दसऱ्यापर्यंत सांगितले आहे, नंतर मराठा समाजाचे आंदोलन वेगळ्या स्टाईलने उभे राहणार. पुन्हा सरकारला मान खाली घालूनच चालावे लागेल. महाराष्ट्रात मान कधीच वर काढू देणार नाही, असा इशारा मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिल्यावर शोधपत्रिका मागत असाल तर ओबीसीमध्ये असलेल्या जातींना 1994मध्ये कशाच्या आधारे GR काढण्यात आला? एक समान जाती नसून त्यांना आरक्षण कसे? केंद्रात ओबीसी असणाऱ्या जातींना राज्यात STच्या सुविधा कशा? असा सवाल मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्हाला मंत्री केले, तुमच्या डोक्यात जातीयवाद आहे म्हणून तुम्ही जर आमच्या कुणबी प्रमाणपत्र बोगस आहेत म्हणून शोधपत्रिका काढा म्हणून जर आरोळी ठोकीत असाल तर त्यांचे आरक्षण कशाच्या निकषावर दिले आहे याची शोधपत्रिका निघावी. आता याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिले पाहिजे, असा टोला त्यांनी बावनकुळेंचे नाव न घेता लगावला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, यापुढे आता मोर्चे काढण्यापेक्षा जशाच्या तसेच घुसावे लागेल. यापुढे यांचेही बोगस आरक्षण आपल्याला शोधून काढावे लागणार आहे, तोपर्यंत हे थंड पडणार नाही, असा टोला ओबीसी नेत्यांना लगावला आहे.
भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात राजकीय वातावरण तापलं असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून थेट केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. नक्की कोण जिंकलं असा सवाल करत त्यांनी अमित शहा आणि जय शहा यांच्यावर सूचक टीका केली असून या सामन्यामागील राजकीय आणि आर्थिक हित संबंधावरही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलाय. आशिया कपमधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून देशभरात निर्माण झालेल्या राजकीय वादात आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही सहभाग घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक व्यंगचित्र प्रसिद्ध करून थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि ICC अध्यक्ष जय शहा यांच्यावर टीका केली आहे. या व्यंगचित्रात नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलं असा रोखठोक सवाल विचारण्यात आलाय. चित्रात अमित शहा आणि जय शहा भारताच्या विजयाचा आनंद व्यक्त करताना दाखवले आहेत, तर दुसऱ्या बाजूला पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या भारतीयांचे मृतदेह दाखवले आहेत. या माध्यमातून ठाकरे यांनी क्रिकेट सामन्यामागील राजकीय आणि आर्थिक स्वार्थावर उपरोधिक टीका केली आहे.
दरम्यान पहलगाम इथं 26 भारतीयांचे प्राण गेले असतानाही पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळणं योग्य आहे का, असा सवाल करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि अन्य विरोधकांनी सरकारवर टीका केली होती. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही हे मोदींचं जुनं विधान आठवत विरोधकांनी मग रक्त आणि क्रिकेट एकत्र कसं असा सवाल उपस्थित केला. राज ठाकरे यांनी अनेक वर्षानंतर पुन्हा व्यंगचित्र माध्यमातून आपली भूमिका मांडण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या या नव्या शैलीतील राजकीय टीकेची सध्या चर्चा जोरात आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी आपल्या 75व्या वाढदिवसानिमित्त मध्य प्रदेशातील धार येथे सांगितले की हा एक नवीन भारत आहे जो अणुहल्ल्यांना घाबरत नाही. आम्ही घरात घुसून मारतो. ऑपरेशन सिंदूरमध्ये आमच्या सैनिकांनी पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले. ते म्हणाले, धारची भूमी ही शौर्याची भूमी आहे. भारतमातेच्या सन्मान आणि गौरवापेक्षा कोणतीही गोष्ट मोठी नाही. आपला प्रत्येक क्षण देशासाठी समर्पित केला पाहिजे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी मरण्याची शपथ घेऊन देशासाठी सर्वस्व समर्पित केले होते. पंतप्रधानांनी बडनावर तहसीलमधील भैनसोला गावात PM मित्र पार्कची पायाभरणी केली. येथे त्यांनी एका उघड्या जीपमधून लोकांचे स्वागत स्वीकारले. तसेच एका क्लिकवरून राष्ट्रीय शोषण पंधरवड्यासाठी रक्कम हस्तांतरित केली. पंतप्रधान म्हणाले, माता आणि भगिनींचे जीवन सोपे करण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी कमी करण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे. स्वच्छ भारत योजनेअंतर्गत शौचालय, Ujjwala gas connection, Jal Jeevan mission, Ayushman योजना या सर्वांमुळे माता आणि भगिनींच्या जीवनातील अडचणी कमी झाल्या आहेत आणि त्यांचे आरोग्य सुधारले आहे. मी माझ्या भावांनाही मला पाठिंबा देण्यास आणि माता आणि भगिनींच्या आरोग्याची तपासणी व्हावी यासाठी विनंती करू इच्छितो. पंतप्रधान म्हणाले, मला मध्य प्रदेशाच्या भूमीवरून आणखी एका मोहिमेबद्दल चर्चा करायची आहे. सिकल सेल ॲनिमिया हा आपल्या आदिवासी भागात एक मोठा संकट आहे. आमचे सरकार आपल्या आदिवासी बंधू आणि भगिनींना या आजारापासून वाचवण्यासाठी एक राष्ट्रीय अभियान राबवत आहेत. आम्ही 2023मध्ये शहडोलमध्ये हे सुरू केले. शहडोलमध्ये पहिले सिकल सेल स्क्रीनिंग कार्ड वाटप करण्यात आले. आज मध्य प्रदेशात 1 कोटीचे कार्ड वाटप करण्यात आले. आतापर्यंत या मोहिमेअंतर्गत देशभरात 5 कोटीहून अधिक लोकांची तपासणी करण्यात आली आहे. यामुळे लाखो आदिवासी लोकांचे प्राण वाचले आहेत. हे काम भावी पिढ्यांसाठी एक मोठे वरदान ठरेल. ज्यांचा जन्म अद्याप झालेला नाही त्यांच्यासाठी आम्ही काम करत आहोत. जर आजची पिढी निरोगी झाली तर पुढची पिढी सुरक्षित राहील.
महाराष्ट्रात आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद मजबूत करण्यासाठी पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांना सूचना देण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, निवडणूक आयोगानं जी मागणी केली होती त्याप्रमाणे 31 जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे निवडणूक घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं व्हायला पाहिजे, तसंच कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करूनच सुप्रीम कोर्टानं याबाबत 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचे आदेश दिलेत.
महापालिकेच्या निवडणुका आणि स्थानिक संस्थांच्या निवडणुका या एकत्रित घेतल्या जातील का, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना विचारला असता ते म्हणाले, निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे निवडणुकीसाठी ज्या काही यंत्रणा लागतील त्याचा विचार करून निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, जसं महायुतीला विधानसभेत मोठा विजय मिळाला, मोठं यश मिळालं, 2.5-3 वर्षांच्या कारकिर्दीत जे काम आम्ही केलं, विकासाचे प्रकल्प राबवले, त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीत त्या महाराष्ट्रातल्या जनतेनं दिल्या. यात लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि लाडके शेतकरी या सगळ्यांनी आम्हाला विजयी केलं. त्याचप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील महायुतीला यश मिळेल असा विश्वास शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे कटकारस्थानाचा कारखाना असल्याची तिखट टीका भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. शरद पवार हे कारस्थानाचा कारखाना आहेत. कारस्थान कसे रचायचे हे त्यांच्याकडे पाहून शिकता येईल. त्यांनी निवडणूक आयोगासारख्या विश्वासार्ह संस्थेवर शंका निर्माण करायला लावून देशाची दिशाभूल केली, त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, असे ते म्हणाले. गोपीचंद पडळकर बुधवारी सकाळी पत्रकारांशी बोलताना म्हणाले, शरद पवार हे कट कारस्थानाचा कारखाना आहेत. कारस्थान कसे रचायचे हे त्यांच्याकडे पाहून शिकता येईल. मार्करवाडी प्रकरणात त्यांनी देशाची दिशाभूल करत निवडणूक आयोगाविषयी संशयावस्था निर्माण केली. आयोगाची बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. निवडणूक या देशाचा गाभा आहे, त्यावर षडयंत्र करून शंका घेण्यास भाग पाडणे हा देशद्रोह आहे. त्यामुळे पवारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. शरद पवार हे आधुनिक काळातील नारदमुनी आहेत. एकीकडे ते मंडल यात्रा करतात तर दुसरीकडे त्यांचा नात मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून आंदोलन करतो. ही दुतोंडी भूमिका आहे. ते कारस्थान रचून एखाद्या यंत्रणेविषयी संशय निर्माण करतात, चिठ्ठ्या गिळता येतात, पळवता येतात. त्यामुळे सहकार क्षेत्रात शरद पवारांचे प्राबल्य आहे. सहकाराला EVM आले तर त्यांचे प्राबल्य संपुष्टात येईल. निवडणूक हा या देशाचा गाभा आहे, त्यावर षडयंत्र रचून शंका घेण्यास भाग पाडणे हा देशद्रोह आहे. पवारांनी स्वतः सांगितले की माझ्याकडे 2 जण आले होते, त्यांनी विधानसभा निवडणुकीत 160 आमदार निवडून आणण्याची ऑफर दिली होती. ही ऑफर दिल्यानंतर त्यांनी तत्काळ गृहमंत्र्यांना फोन करून त्यांची माहिती देणे गरजेचे होते. पण शरद पवारांनी हा प्लॅन राहुल गांधींना सांगितला. त्यानंतर निवडणूक झाल्यानंतर 8 महिन्यांनी त्यांनी ही गोष्ट सार्वजनिक केली. तुम्ही पोलिसांकडे जाण्याऐवजी राहुल गांधींकडे गेला म्हणजे हे कारस्थानच आहे, असे पडळकर म्हणाले.
ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची दुसरी बैठक मंगळवारी झाली. त्यात छगन भुजबळ यांनी कुणबी जातीविषयीची खाडाखोड केलेली कागदपत्र दाखवली.
त्यानंतर खोट्या अथवा खाडाखोड केलेल्या कागदपत्रांच्या आधारे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र देऊ नयेत, असे स्पष्ट निर्देश महसूल मंत्री तथा ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. बैठकीत ओबीसी मंत्रालयासाठी अर्थसंकल्पात 3200 कोटींची तरतूद, ओबीसींची 22 उपमहामंडळ आहेत. त्या उपमहामंडळांना निधी देण्याबाबत पुरवणी मागणी वित्त विभागाकडे सादर करण्याच्या अनुषंगानं चर्चा झाली. ओबीसीसाठी कार्यरत मंडळामध्ये पदांचा अनुशेष भरण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. ओबीसी मंत्रालयाच्या योजना निधीअभावी बंद पडू नयेत, थकीत शिष्यवृत्तीची रक्कम लवकर मिळावी आणि प्रत्येक जिल्ह्यात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आणि विभागीय कार्यालय असावीत, या विषयांवर बैठकीत चर्चा झाली. गेल्या 25 वर्षात ओबीसी समाजाला 2500 कोटी रुपये मिळाले, तर मराठा समाजाला 3 वर्षात तब्बल 25,000 कोटी रुपये दिले गेले. ओबीसी महामंडळाला फक्त 5 कोटी रुपये देण्यात आले, ही तफावत योग्य नाही, असंही भुजबळ म्हणाले. हिंगोली इथं बुधवारी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आयोजित ध्वजवंदन कार्यक्रमानंतर 70 पेक्षा अधिक लाभार्थींना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलं जाणार आहे. यात सर्वाधिक वसमत उपविभागातील 37 जणांचा समावेश आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमाणपत्र वाटपाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे.